आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जा, आता पाटील शहाण्णव कोळी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोरं आहेत बरं का. हे का बोलतोय?
परंतु ओबीसीचे जे काही स्वयंघोषित दोन चार नेते आहेत, जे दोन चार तीनपट लोक आहेत, त्यांना मला सांगायचंय, परवाला हाके हाकेनं एक विधान केलं की मराठा समाजातील अकरा मुली ह्या माझ्याकडं नवरदेव अकरा ओबीसीचे तयार आहेत. खरं तर ओबीसी हा ही जात नाही, हा प्रवर्ग आहे, हे त्या तीनपटाने समजून घ्यावं. आणि याच्याही पलीकडे जाऊन राजर्षी शाहू महाराजांपासून आम्ही आजपर्यंत कुठलाही जातीभेद केलेला नाही, हे तू लक्षात घे. आणि जर तुला ती भाषा समजत नसेल तर माझ्याकडे सुद्धा पाच हजार पोरांची नोंदणी आहे. तुझ्या जर भावकीतल्या पोरी असतील तर निश्चितपणानं सांग, मोठ्यापणानं आम्ही त्या ठिकाणी त्यांना स्वीकारायला तयार आहोत, हे देखील तुला सांगतो. आणि तुला ही जर भाषा समजणार नसेल तर तुझं थोबाड संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही काळं केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे तू शांतपणानं घे. निश्चितपणानं तुला या ठिकाणी सांगतो, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नकोस, नाहीतर भुटाड्याने हन्नाचं काम तुला आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून करू, हे देखील लक्षात ठेव.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.
धन्यवाद.